काय म्हण
बोल की काय आणणार आहे? वेळ चालू आहे.
कट करा, कट करा, कट.
हा का बर
दुसरा बनवा,
दुसरा बनवायचंय? काय काय बनवायचं दुसरा?
काहीतरी बनवायचा.
अरे तुझ्या आईचं तांबड तुझ्या.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
चालू आहे या. तर चार एक फूट गेली विहीर आपली. तर काढतोय बघा माल. एक आता अर्ध्या तासात निघल माल. इकडं पनानाची बी काढायची विहीर. मशीन चल रहा है. कितना बजा है अभी? अभी चार एकोणपन्नास झाल्या त्या. आणि कुमार शेटचं ही मशीन आहे. तर ड्रायव्हर चालवतोय मस्त बाईक मशीन. तर बघू आता आपला व्हिडिओ. ही बघा मशीन आणि मशीन कसं काम करतंय कमेंट करून नक्की सांगा.
अगं बाय, अगं बाय, अगं बाय, पोखल्यांशिवाय रंगच ना.
हा
अगं बाय, अगं बाय, अगं बाय.
कशाचा अगं बाय अगं बाय. पंचावन्न फीट
खराब झाले.
कुमार चाललंय आमचं काम विहिरीच.
हाय हाय हाय, मी टाकले अय, मी येऊ का बसायला तिथं? मी चालवतो पकलेन. ते ड्रायव्हर कडे नाही की ड्रायव्हर कडे.
कशाला
ड्रायव्हर बाय कसा बसलाय?
तुला लागा दणकेल ड्रायव्हर पिल्या, ड्रायव्हर दणकेल.
आ, काय लागतोय मागणं पकलेन उचलतय ते त्याला कळतंय काय?
मग बघ की का चालवतोय तू चालवतो का?
पाय कसा पसरून बसलाय बघा की. आ
ते नमाने कुठून आलेत?
आणि म्हणे होय त्या शिरवलीच्या डोंगरावर बोत्याच्या तलाव आणि पंढरपूरच्या हिऱ्यावून
याला तू लगा पिल्या.
ड्रायव्हर उचलतोय.
अमृता ड्रायव्हरचा काढू का पोट?
ड्रायव्हर शिवाय ड्रायव्हर.
काम चालू आहे. हो या. झालं का चालू इंजन? काय लगा हळू चालवते. हो.